मध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून सगळे एकत्र लढणार आहोत. त्याची सुरुवात Alibagहून झालेली आहे. आज Alibagमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जागा लढवणार आहोत आणि याच्यामध्ये आज प्रचंड अशा उत्साहात आणि बहुसंख्य तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. अजून आज आम्ही फक्त तीनच नावं, दोन कॉर्पोरेटर नगरसेवक जे आहेत त्यांची नावं जाहीर केली आणि सर्वात तरुण Alibagमधली नगराध्यक्ष होणारी ही अक्षया नाईक यांना आपण तिकीट दिलेली आहे. त्यांच्या घराण्याची परंपरा आहे. जवळजवळ ही पाचवी नाईक घराण्यातली नगराध्यक्ष होईल असं मला वाटतं. आज जो कार्यकर्त्यांचा आणि Alibag शहरवासियांचा जो उत्साह बघितल्यानंतर चांगला प्रतिसाद महाविकास आघाडीला आज Alibagमध्ये मिळतो आहे, त्याचा मला आनंद होतो आहे. Alibagच्या चेहरामोहरा बदलण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आणि सहकार्यांनी केलेलं आहे. परंतु आता नवीन या 21 उमेदवारांमध्ये तरुण उमेदवार सगळे या ठिकाणी असणार आहेत आणि तरुणांचा आणि सर्व एज्युकेटेड डॉक्टर, कोण इंजिनियर, कोण वकील असे चांगले उमेदवार निवड समितीने निवडलेले आहेत. तिन्ही पक्षाचे या ठिकाणी नेते या ठिकाणी होते. वाटतं की Alibagचं या 40 वर्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जे विकासाचं काम केलं ते महाराष्ट्रामध्ये सर्व त्याचं कौतुक करतात. विशेषतः स्वच्छ प्रशासन देण्याचं काम या ठिकाणी प्रशांत नाईकांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये मिळालेलं आहे आणि म्हणून त्याचीच पुनरावृत्ती त्यांची कन्या करेल ही माझी अपेक्षा आहे. मला वाटतं की उद्या कालच मी एक दिवसात या ठिकाणी सर्व लोकांबरोबर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं हे जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण आज महाविकास आघाडीला आहे, ते कायम ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू असं मला वाटतं.